बँका, पतसंस्था डबघाईस का येतात? अनेक वेळा आपण पाहतो, अनेक वर्षाचा इतिहास आहे. बँक असो, पतसंस्था असो किंवा निधीसारख्या सावकारी स्वरूपाच्या संस्था असो, या डबघाईस का येतात आणि बंदही पडतात, हा मात्र संशोधनाचा विषय आहे. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण पाहणार आहोत बँकिंग क्षेत्रातला पहिला टप्पा. यानंतर पुढील टप्प्यामध्ये तालुक्यातील अनेक बँका, मल्टीस्टेट, अर्बन पतसंस्था, निधी, खाजगी सावकारासह विविध क्षेत्रातील काळा बाजार, यातून सामान्य जनतेच्या पैशाची होणारी लूट, गोरगरीब जनतेच्या पैशाचा गैरवापर याविषयी सविस्तर माहिती पुढील सत्रात घेणार आहोत. बँकिंग क्षेत्र म्हटले की पैशाची देवाणघेवाण आली, नियमावली आली, कर्ज वाटप असो वा ठेवी याचा लेखा जोखा जर व्यवस्थित असेल, संचालक मंडळ प्रामाणिक असेल तरच हा कारभार व्यवस्थित चालतो. अन्यथा आपण पाहिलेले आहे दिग्रसच्या इतिहासातील ती शिवाजी नागरी असो, महिला दाते असो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसह जनसंघर्ष अर्बन निधीचा काय अवस्था झाली ही सुद्धा जनतेने पाहिलेली आहे. दर्शकांनो, विशेष म्हणजे Digras शहरातील गुजरी चौकातील बँक असो, कमानीतील असो, अनेक चौका चौकात थाटलेल्या पतसंस्था असो, यांनी अक्षरशः साध्या नोटरीवर कर्ज वाटप केलेले आहे. नियमबाह्य तालुका सोडून संचालक मंडळाच्या आणि कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांच्या नावावर सुद्धा कर्ज वाटप केलेले आहे. एखाद्या गरजू व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना मात्र कर्ज घ्यायचे असेल तर बँकेच्या अनेक चकरा माराव्या लागतात, वेगवेगळे डॉक्युमेंट्स जमा करावे लागतात. परंतु संचालक मंडळाच्या जवळच्या व्यक्तींना, नातेवाईकांना कुठलाही नियम लागू होत नाही, कुठलेही डॉक्युमेंट्स परिपूर्ण द्यावे लागत नाही आणि कर्जाची मर्यादा सुद्धा अफाट असते. या ठिकाणी आपणास आवर्जून सांगावेसे वाटते, मागील काही दिवसापूर्वी यवतमाळ वरून दिग्रसच्या पतसंस्थेचा भांडाफोड करण्यात आला. अनेक दिवस वर्तमानपत्रात बातम्या सुद्धा प्रकाशित झाल्या, परंतु यावर निबंधक कार्यालयाकडून कुठलीही कार्यवाही झाली नाही. ही कार्यवाही मात्र गुलदस्त्यात दिसून येत आहे. मूकनायकच्या दर्शकांनो आणि विविध बँकिंग पतसंस्थेतील ठेवीदारांनो, सावधान होण्याची वेळ आली आहे, कारण आता निवडणुका लागणार आहेत. आपला पैसा हे संचालक मंडळ वापरण्याची दाट शक्यता आहे. तर चला, जा आपल्या बँकेत आणि घ्या बँकेचा हिशोब, अन्यथा एक दिवस दुःखाचे अश्रू निघाल्याशिवाय राहणार नाही. बँकिंग क्षेत्रातील काळा बाजार, भ्रष्टाचार, जनतेच्या पैशाचा गैरवापर उघडकीस आणणारा पुढील टप्पा लवकरच आपल्या सेवेत मूकनायक घेऊन येणार आहे. तत्पूर्वी पाहत राहा Muknayak news channel, सदैव आपल्यासोबत आहे. जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी लढत आहे आणि लढत राहणार आहे. धन्यवाद.